नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहताय लातूर वार्ता. भाजपकडनं लोकसभेसाठी Sudhakar Shrungare यांना दुसऱ्यांदा तिकीट दिलेलं आहे आणि आपल्यासोबत खासदार, विद्यमान खासदार Sudhakar Shrungare आहेत. साहेब, आपलं खूप खूप अभिनंदन, आपल्याला दुसऱ्यांदा भाजपने संधी दिली. काय पहिली प्रतिक्रिया आहे?
भाजपचे, भारतीय जनता पार्टीचे खूप मी आभार मानतो. आदरणीय मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, आदरणीय शाह साहेबांचे, आदरणीय JP Nadda साहेबांचे, आदरणीय बावनकुळे साहेबांचे, आदरणीय तिन्ही आमदारांचे मी खूप आभार मानतो. आणि जिल्हाध्यक्ष सगळ्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला तो सांग काम आज त्या लोकसभेमध्ये केलं. आणि कामाच्या सुरुवात असेल आणि प्रत्येकाला भेटण्यापर्यंत कुठल्याही जातीपात न करता, कुणाची जात न विचारता, जो कोणी येईल तिकडे, गरीब गोर गरीब कुठलाही असेल, मी कधी त्याच्याकडे बघितलं नाही. आणि मी त्यांना न्याय देण्याचा जो प्रयत्न केला, 5 वर्ष जे पेमेंट दिली, माझ्या काळात कुठे अॅट्रॉसिटी झाली का सांगा तुम्ही? पुन्हा गुंडांना मी थारा दिला का इथं? मला हे जी लातूर संस्कृती आहे, ही लातूर संस्कृती टिकली पाहिजे. ही लातूर संस्कृती, ही लातूरचा समाज, सामाजिक सगळे लोक मला त्या पद्धतीने सगळे लोक इथं राहिले पाहिजे. हिंदू मुस्लिम हे सगळे एकत्र राहिले पाहिजे. ते सगळे एकत्र राहिले पाहिजे, सगळे एकत्र राहिले पाहिजे. हा माझा अजेंडा होता आणि मी MDR मध्ये मला काम केलं. त्या पद्धतीने आज मी हे सांगतो की आमच्यामध्ये जो गैरसमज आहे, भारतीय जनता पार्टी जातीवादी नाही, जातीवादी नाही, जातीवाद असतात पण सिमेंट
गेल्या 5 वर्षामध्ये असे कोणतं काम आहे की त्या माध्यमातून आपल्याला तिकीट मिळालं आपल्याला?
अनेक काम आहेत, एक काम सांगण्यात अर्थ नाही, अनेक काम आहेत. आपल्याला माहिती आहे आज लातूर शहराचा कसा विकास होतो. पीट लाईन आलेली आहे, त्या ठिकाणी रेल्वे स्टेशन फर्स्ट आपल्या एअरपोर्ट टाईप एअरपोर्ट स्टेशन त्या ठिकाणी चालू होते. आज रेल्वे चालू झाली, पुन्हा लातूर रेल्वे चालू झाली, नवीन जेटी रेल्वे चालू झाली. त्या मशीनमध्ये अनेक 4,000 कोटीची कामं झाली, जवळ 8,500 कोटीच्या रोडवर कामं झाली पाहिजे. आज प्रत्येक गावात सांगा, इकडे हैदराबादला जात नाही, औरंगाबाद जाताना 5-5 तास लागायचे, 10-10 तास लागायचे. तो आज 2-3 तासामध्ये आपण 3 तासामध्ये औरंगाबादला पोहोचतो. आज जवळ 4 तासामध्ये रात्र रात्र जायची. हे आहे का नाही विकास आहे का नाही? आज रोडची मध्ये, टायमिंगची मध्ये, वेळेची मध्ये झाली. आज आपलं पुढे जायचं होतं, आज इथं नांदेडला जायला म्हणलं तर मला 5 तास लागायचे एका वेळेस. आज आम्ही नांदेडला फक्त 2 तासात जातो. हे विकास नाही का? आज 10 तरी वर्ष, 10 वर्ष करू शकतो तर हे आणि 65 वर्षात का नाही केले या काँग्रेस लोक? त्यांना काय कळलं नाही? कुठे कमी होतं, कुठे कमी पडलं विचारा.
आपल्याला उमेदवारी मिळू नये म्हणून अनेकांनी अंतर्गत विरोध केला की काय सांगाल त्यावर?
बिलकुल मला माहिती नाही कोण उमेदवारी माझी काढण्यासाठी नंतर विरोध केला, मी त्याच्यात नाही मला काही माहिती, पण मला मला माझा कॉन्फिडन्स होता की माझ्या कामाचं वरती मी मला माझा विचार करणाऱ्या पार्टी नक्की करेल हा माझा विश्वास होता. बिलकुल त्या आधारे माझं मला तिकीट मिळालं. भारतीय जनता पार्टीला कसालाही तडा न जाऊ देता भारतीय जनता पार्टी कशी वाढेल आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कामं देशाचा विकास कसा होईल. आदरणीय मोदी साहेब स्वप्न आहे की भारताला अर्थव्यवस्थेमध्ये आज तिसऱ्या स्थानी आणायचे, आम्हाला महासत्ता बनवायची आहे देशाला, म्हणून आम्ही काम करतोय. देशासाठी वाहून घेण्यासाठी आम्ही काम करतोय. आम्हाला कसलाही आता सांगितलं की आम्हाला कसलाही जाती पंथ नाही जात, आमच्यावर ब्लेम केला जातो की डॉक्टर बाबासाहेबांची घटना बदलणार आहे आमच्या, असं म्हणलं जातं. कधी कधी संविधान बदलणार आहे, कधी कधी काय आरक्षण उठवणार आहे, कधी दलित मुस्लिमांना म्हणतात मुस्लिमांना काहीतरी करणार आहे. अनेक गैरसमज आहे काँग्रेसने करून आतापर्यंत वोट बँक लुटून घेण्याचं काम केलं, मुस्लिम समाजाला फसवलं आणि दलित समाजाला फसवलं आणि मोठ्यांना मोठं केलं आणि गरीबाला गरीबच ठेवलं. आज आम्ही 25,000 25 कोटी जनतेला आम्ही गरिबीच्या बाहेर रेषेखाली काढलं. राहिलेली जनता येणार आहे आणि आमचं सरकार राहणार आहे पुढं. किती वर्ष राहील मी सांगत नाही, पण 2047 पर्यंत आमचंच सरकार राहील ते मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि 2047 भारत हा दुनियामध्ये महासत्ता बनेल.
आपल्याला दुसऱ्यांदा तिकीट मिळाले, प्रचाराचा नारळ कधी फोडणार आहे?
बिलकुल वरून जसे आदेश येतील आणि जी आमची सिस्टीम आहे ती ठरवेल त्या दिवशी आम्ही नक्की शुभमुहूर्तामध्ये तुम्हाला कळवू.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणते प्रमुख मुद्दे असतील ते प्रचारामध्ये आपण?
बिलकुल पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न आहे, कायमस्वरूपी आम्ही तो केलंय, आम्ही पूर्ण काम केलं. 4000 कोटी रुपये ह्याच्यावर खर्च केले. पूर्ण भारतभर आमच्या नल योजनेचं काम, हर घर नल योजना आम्ही चालू, जल जीवन मिशन. अनेक गावांना एक एक 2 2 5 5 10 10 32 32 कोटी रुपये बाळाकोळीला तुम्ही जावा ते ग्रामपंचायतीला विचारा, 32 कोटी रुपये आले किती जलजीवन मध्ये मिशनमध्ये. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये काय, आपल्या मराठवाड्यामध्ये काय, दर 5 वर्षाला आम्ही दर 5 वर्षामध्ये 3 वेळेस दुष्काळ पडत असतो, 2 वेळेस दुष्काळ पडत असतो, पाणी साठा कमी झालेला असतो. त्यावेळेस काय करायचं, आम्ही योजना आखलेली की आदरणीय फडणवीस साहेबांनी काल पुरा आज माहिती एक 6 महिन्यापूर्वी बोलले, त्यांनी सांगितलं की 1 लाख कोटीचं बजेट वॉटर ग्रीडच्या माध्यमातून मराठवाड्याला 1 लाख कोटीचं बजेट ठेवलेलं आहे त्यांनी, आणि पूर्ण जे समुद्रात वाहून जाते पाणी त्याचं करणार आहोत. ही माझा आमचा अजेंडा राहणार आहे. या ठिकाणी अनेक समस्या आहेत. माझ्या इथं काय सायन्स सेंटर झालं पाहिजे, ह्या ठिकाणी एक सायंटिस्ट, त्या ठिकाणी रिसर्च सेंटर झालं पाहिजे, या ठिकाणी असे माझे मुद्दे आहेत. जलजीवनमध्ये काम करायचे, इंडस्ट्री वाढवायची आहेत, रेल्वे जास्तीत जास्त चालू करायचे आणि इथल्या सोय लोकांना इथंच कसा रोजगार मिळेल ते माझ्या जे माझे विद्यार्थी, टॅलेंट विद्यार्थी जे परीक्षा करतोय ते शिकल्यानंतर इंजिनियर डॉक्टर झाल्यानंतर ते फॉरेनला जातात, त्यांना इथंच कसा सोय रोजगार मिळेल
गेल्या अनेक दिवसापासून लातूरकरांची जिल्हा रुग्णालयाची मागणी आहे, त्यासाठी आपण कसा पाठपुरावा करणार आहे, काय?
बिलकुल, जिल्हा रुग्णालय आमच्या संसद मंडळाची आमच्या गावात त्यावर्षी आमचे आरोग्यमंत्री येऊन गेले, आता गेल्या महिन्यात सांगून गेले. येणाऱ्या या काळामध्ये जिल्हा रुग्णालय ही मी करून देणार म्हणजे देणार. त्या ठिकाणी आपण आदरणीय आपल्या हॉस्पिटलात सांगितलं आहे, त्यांच्या हॉस्पिटलला व्हिजिट करायला लागले हॉस्पिटल, त्यांनी बाईट दिलेली आहे, प्रत्येक पत्रकार आपल्याला दिलेलं आहे पत्रकार आपल्याला येणाऱ्या काळामध्ये जिल्हा रुग्णालय या ठिकाणी 5 एवढंच.
नक्कीच आपल्या निस्वार्थ कामाची पोचपावती मिळालेली आहे, त्यामुळेच भाजपनं दुसऱ्यांदा खासदार Sudhakar Shrungare यांना तिकीट दिलेलं आहे. सुनील कांबळे, लातूर वार्ता, लातूर.